बॉम्बे रेस्टॉरंट हा बावन कोटीचा सी आर एफ मधन मंजूर झालेल्या रस्त्याचं याचं काम हा संपूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता आज आपण झालेला आहे ज्या पद्धतीनं आपल्या जुना रस्त्याचं काम लागतो त्याच पद्धतीनं या रस्त्याचं सगळे केलंय या रस्त्यात कॉन्क्रीटचं मेन कॅरेजवे असेल स्ट्रीट लाईट असतील डेकोरेटिव्ह ज्या आपण असतो त्याचबरोबर विषभीकरण लोक चालायला पण या रस्त्याला बरीच असतात त्यामुळे चालणाऱ्यांसाठी पण तिथं थोडंफार चालताना त्यांना बसायला थोडं फिरायला वगैरे त्याचबरोबर फक्त काही ठिकाणी तिथं मोडला फळं विक्रेते वगैरे पण बसलेले असतात त्यांना पण आपण मला वाटतं फुटपाथच्या आत जो फुटपाथ आहे त्या फुटपाथच्या आत आपण त्यांना जागा उपलब्ध करून देतो म्हणजे त्यांनी व्यवसाय रोडवर करून नये त्यांनी व्यवसाय करा त्यांनी फुटपाथच्या आत करावा म्हणजे ट्रॅफिकला फुटपाथवाल्यांना पण चालला चा येणार छगळ आपण जागाचे हे करून ठेवलं जिल्हा आपण त्यांनाही देणार आहे जे रस्ता कोपदा करत असताना व्यावसायिक कुणाचे योजनेत हा पण आम्ही त्याच्यामध्ये घेतलं आहे आणि मान्य गडकरी साहेबांनी या रस्त्याला बावन्न कोटी रुपये दिलेत मी त्यांचे सातारकरांच्या वतीनं मान्य गणकरी साहेबांचे आभार मानतो सुद्धा बरीच कामं आपण प्रस्ताव केली ती पण येतील आणि काम पण चांगलं दर्जाचं होईल कारण अरुण देसाई आपले जे सातारचे अतिशय चांगले कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी हे काम घेतलं आहे आणि चांगल्या पद्धतीनं क्वालिटीचं काम जसं कास्टचा रस्ता झाला जसा जुना आर टी ऑफिसचा रस्ता झाला जसा आपला पोहे नाका ते वाडेपाटा रस्ता झाला त्याच पद्धतीचं काम या रस्त्याचं सुद्धा लवकरात लवकर पूर्ण मला वाटतं दोन चोवीस चोवीस महिन्याची कालमर्यादा आहे याला कारण कॉन्क्रीट करायचं सगळं तर मग चोवीस महिन्याची कालमर्यादा आहे आणि त्याच्या मला वाटतं त्याच्या आधीच काम करतो